अरे नक्की अर्ध्या तासापासून आवरी ती आणि मला म्हणली पाच मिनिटात निघायचंय. आता मी बघत आहे तिचे पाच मिनिटं का होते. असं असतंय काय पुढं? काय पाय गेले. का शिकालात तुम्ही? हे काय आम्ही आता राणी मी आताच गेलतो बाहेर. हा हा ते राणीचे मावशीन काका आहेत ना. हा मग राणी वय, राणी सगळं करतीन, सगळं सगळं करते राणी सगळं. पण तुला काही सांगावं लागत नाही, काही नाही. सकाळी पाच वाजता उठून तपलं तपलं आवरीन, घरातले डबे बिबे सगळं करीन, सगळं जिथल्या तिथं करते, सगळं सगळं. हम्म. त्या चोराचं तर काय सांगूच नका बाई, लईच कार झालाय गावाकडे त्या चोरांचा. जिथं म्हणाव तिथं यांनी म्हणाव चोर आले, त्यांनी म्हणाव चोर आले, त्यांनी म्हणाव चोर आले, नुसता बोबाटाच आहे, चोरांचाच बोबाटा आहे. चोरं बी लय हुशार आहेत आजकालचे. आपल्या घरी कमी यायनात, कमी येणार आपल्या घरी. आपल्या घरी हे फुटका मनी नाही काय नाही ते नेऊन नेऊन त्यांना माहितीये कुठं जायचंय कुठं नाही, कुठं काय शिजत आहे कुठं काय पेरलेलं आहे, त्यांना बरोबर माहिती असतं. ते बरोबर टावका हाणते तिथे जाऊन. नाही नाही लईच कसं काय होतंय मला, लईच घामन ते आलाय. आता मी काय करते, मी जरा आज जाऊन पडते उडशी, तुमचं चलून द्या. अरे अरे यांना नाही काही काम, उठत आहेत सुटत आहेत का वर तोंड करून चलत आहेत का बी. हा आता दोन दिवस झाले नाही आले होते, लगेच चालले परत.